अनेकदा आपण आपल्या मित्रमैत्रिणींसोबतच्या मैत्रीचे गोडवे गात असतो. आपली मैत्री, त्या मैत्रीतील निस्वार्थी भावना या सगळ्यांचेच आपल्याला खूप कौतुक असते. पण अशी निखळ मैत्री अनेकदा माणसांपेक्षा प्राण्यांमध्ये जास्त प्रमाणात असल्याचे दिसून येते. प्राण्यांच्या मैत्रीचे अनेक किस्से, अनेक व्हिडिओ हल्ली सोशल मीडियावर व्हायरल होत असतात, ज्यावर लाखो व्ह्यूज आणि कमेंट्सही येतात. सध्या एका शेतातील वासराचा आणि सापाच्या मैत्रीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. या आधी देखील सोशल मीडियावर कुत्रा आणि माकड, कुत्रा आणि मांजर, साप आणि माकड यांच्या मैत्रीचे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतीलच. त्यात कधी हे प्राणी एकमेकांसोबत खेळताना दिसतात तर कधी एकमेकांची मदत करताना दिसतात. नुकत्याच समोर आलेल्या या व्हिडिओमध्ये देखील असंच काहीतरी पाहायला मिळत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की रानात एक वासरू पाणी पिण्यासाठी थांबले असून ते पाणी पित असताना अचानक त्या पाण्यातून एक सहा सात फुटाचा साप जाताना दिसतो. त्यावेळी ते वासरू सापाला पाहते, पण तरीही ते जागेवरून न हलता पाणी पिते. शिवाय सापही वासराला काहीही न करता पुढे निघून जातो. या व्हिडिओवरूनच लक्षात येतंय की हे दोन्ही प्राणी खूप वेगळे असले तरीही त्यांची मैत्री किती घट्ट आहे. नाहीतर अनेकदा काही प्राणी देखील एकमेकांना पाहून घाबरतात, पण या व्हिडिओमध्ये तसं काहीच दिसत नाही. हा व्हिडिओ शेअर करणाऱ्या व्यक्तीने या व्हिडिओवर पाणी पाजायला घेऊन गेल्यावर प्राण्यांची काळजी घ्या असं लिहिलं आहे. Vidarbha news bureau, Amravati.